आजचा आपला एपिसोड हा कोकणातील आणि वेंगुर्ला तालुक्यातील सर्वात प्रसिद्ध, स्वच्छ, सुंदर आणि निसर्गमय अशा समुद्रकिनाऱ्यावर म्हणजेच खवणे बीचवरती आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Madhavi Pawar. आज आम्ही Sindhudurg जिल्ह्यातील सुंदर अशा समुद्रकिनारी चाललो आहोत. वेंगुर्ला तालुक्यातील प्रसिद्ध समुद्रकिनाऱ्यांपैकी एक म्हणजे खवणे बिच आणि याच खवणे बीचवर आज आपण चाललो आहे. येथे येण्यासाठी हवाई मार्ग देखील उपलब्ध आहे. चिपी विमानतळ ते मालवण 15 किलोमीटर अंतर आहे आणि सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन हे कुडाळ रेल्वे स्टेशन आहे. मुंबईपासून 525 किलोमीटर तर पुण्यापासून 400 किलोमीटर तसेच वेंगुर्ल्यापासून 15 किलोमीटर अंतरावर हा सुंदर असा खवणे बिच स्थित आहे. या बीचवर पोचत असतानाच आपल्याला जे दृश्य दिसते, समुद्राचे निळसर स्वच्छ पाणी, त्याच्या कडेला असणाऱ्या होड्या, माडाची नारळाची झाडे, स्वच्छ समुद्रकिनारा, हे सगळे बघून आपले डोळे अगदी दिपून जातात. आत्ता आपण खवणे बीचवर पोचलो आहोत. या ठिकाणी गाडी पार्किंगसाठी पण व्यवस्थित जागा आहे. बीचच्या कडेलाच किनाऱ्यावरतीच आपल्याला बसण्यासाठी देखील सोय आहे. येथील बाकडांवर बसून स्वच्छ निळसर खळखळणारा समुद्र, खडकांवर येऊन आपटणाऱ्या लाटा हे बघण्यात एक वेगळीच मज्जा आहे. खवणे समुद्रकिनारा हा दोन भागात विभागला गेला आहे. एक म्हणजे मोठा खवणे बिच व दुसरा छोटा खवणे बिच. नावावरूनच आपल्या लक्षात येते की आकारावरून या बीचची नावे देण्यात आली आहेत.
खवणे समुद्रकिनारा हा स्वच्छ निळ्या पाण्याचा नैसर्गिक समुद्रकिनारा आहे. या किनाऱ्याच्या आजूबाजूला डोंगराळ प्रदेश आहे. येथील मुख्य आकर्षण म्हणजे समुद्राचा टप्पा आणि नारळाच्या झाडांचा सुंदर मिलाफ. खळखळणारा स्वच्छ शांत समुद्र आणि किनाऱ्याच्या कडेला असणारे डोंगर, त्यावर असणारी माडाची नारळाची झाडे, हे नयनरम्य दृश्य पाहताना आपण एखादे चित्र पाहत असल्याचा भास आपल्याला होतो. ज्यांना मनाला एकांत आणि विश्रांतीची गरज आहे अशा लोकांसाठी हे ठिकाण सर्वोत्तम आहे. खवणे बीचवर जाताना किंवा येताना आपल्याला सातेरे देवीचे मंदिर लागते. ही कौलारू सुंदर मंदिरे कोकणातील आकर्षण ठरली आहेत. मंदिर बाहेरून सुंदर आणि शांत वाटत असल्याने आम्ही या मंदिरात दर्शनासाठी थांबलो. मंदिराच्या समोरच पार्किंगची देखील सोय आहे. रस्त्यापासून मंदिराकडे पायऱ्या उतरून गेल्यावर मंदिराच्या समोरच एक पाण्याची विहीर आहे. मंदिरातील व मंदिराच्या आजूबाजूचा परिसर हा खूपच प्रसन्न आहे. मंदिराच्या सभामंडपात जे स्तंभ आहेत त्यावरती सुंदर असे नक्षीकाम आणि रंगकाम करण्यात आलेले आहे. मंदिराचा गाभारा हा खूप सुंदर आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपल्याला एक वारूळ दिसते आणि देवीचा फक्त मुखवटा दिसतो. या मुखवट्यावरती सुद्धा प्रचंड तेज आहे. मंदिरात आल्यानंतर व देवीचे दर्शन घेतल्यानंतर थोडा वेळ का होईना पण मनाला एकदम शांत आणि प्रसन्न वाटले. देवीचे दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही कोंडुरा बीचकडे निघालो आहोत. आमचा नेक्स्ट व्हिडिओ कोंडुरा बीच हा देखील तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.